तर मित्रांनो, विषय कसा आहे, बाबांचा आज बड्डे होता, मग सेलिब्रेट करायचं चाललं आहे बघा. तर विषय कसा आहे मित्रांनो, मी आहे kolhapurला कॉलेजला, मग आता घरी निघालो आहे कारण बाबांचा बड्डे पण आहे आणि खूप दिवस झालं घरला पण गेलो नाही, म्हणलं जायला लागते. विषय खट्ट करायचा निघालो बघा गाडीवरनं घरला. मग पेट्रोल पंप आलो, दिदीची गाडी होती माझ्याकडे, मग ॲक्सिसमध्ये घातलं पेट्रोल आणि मारला स्टार्टर आणि निघालो बघा घरी. मग घरी जाता जाता आपलं पंचगंगेचं पाणी आता रस्त्याच्या काठाला हळूहळू यायला लागले बघा. जसा जसा पाऊस वाढेल तसं तसं पाणी आपल्या रस्त्यावर येणार आहे. महापूर याची शक्यता आहे का नाही काय माहीत नाही, पावसाच्या बेतावर सगळं. मग आता निघालो आहे घरी, रस्ता तर पाक खराब आहे. ते बघा जंगल कसलं, वाघ बी बशी आलो आता, जंगल कसं दिसते बघा ते पुढं. आणि रस्ता तर पाक बेकार झाला आहे, पावसाच्या यानं पाक सगळं रस्ता खराब झाला आहे बघा. मग आता पाऊस पडायला लागल्यावर इथं पैजारवाडीत थांबलो या. मी काय जॅकेट आणि ते घातलेलं, पण तोंडावर पाऊस पडत त्यामुळे म्हणलं थांबूयाच. नंतर बांबवड्यात आलो बघा, बेकरीत गेलो कारण बाबांचा बड्डे होता, त्यामुळे म्हणलं cake न्यायला लागतोय घरला, जाता जाताच नेऊया म्हणलं, परत आणि कधी यायचं. घेतला cake तिथं आणि निघालो बघा घरी. मग बाळूमामाच्या मंदिरापाशी आलो, आपलं इथनं घर जवळच आहे, मग पाठीमागचं आहे बाळूमामाच्या मंदिराच्या. मग आलो बघा घरी, पावसाने भिजलेलं, मग काढली टोपी. नंतर मग संध्याकाळी आपलं दूध घालायला निघालेलो गावात, म्हणलं गावात जाऊन या चक्कर मारून. मग काय आलो बघा dairy किटल्या काढल्या दुधाच्या गाडीच्या आणि मग आता म्हणलं दूध घालूया. मग गर्दी पण नव्हती, म्हणलं दूध घातलं लागलंच. आणि नंतर मग घरी आलो आणि दिदीची गाडी घेतली आणि म्हणलं जरा काहीतरी बड्डे आहे म्हणलं काहीतरी स्पेशल घ्यायला लागतं या. मग काय नॉनव्हेज काय खायचं नव्हतं, शनिवार होता उपवास बाबांचा. अख्खा मसूर घेतली बघा. मग गर्दी काय नव्हती तोपर्यंत पार्सल घेतलं, आधी ऑर्डर द्यायला लागते त्याशिवाय भेटत नाही बघा. पार्सल घेतलं आणि आलो बघा डायरेक्ट घरी. मग घरी आल्यावर मग काय, मग बड्डे करायला घेतला आहे बघा. ते आईस केकपेक्षा ह्यो cake मस्त लागतो बघा, तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा cake कसा लागतो. तो साधा cake आहे बघा तो. आता बड्डे करायला घेतला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करायला लागते. झाला आता बड्डे सेलिब्रेट करून बघा.